जिंतूर तालुक्यातील कवसडी येथे दिनांक एकोणावीस सप्टेंबर गुरुवारी सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान गावातील रिहाण बेग या पंधरा वर्षीय मुलाच्या अंगावर पिसाळलेल्या वानाराने हल्ला करत जखमी केले व त्यानंतर त्याला घराच्या छतावरून लुटून दिल्याने तो मुलगा गंभीर जखमी झाला मुलाच्या नातेवाईकांनी तात्काळ त्याला बोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर बी के पवार यांनी प्रथम उपचार करून परभणी येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले मुलाच्या तोंडाला नाकाला मार जास्त असल्याने नाकाची शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली या घटनेची माहिती हजरत टिपू सुलतान युवा मंचचे जिल्हाध्यक्ष शेख नईमुद्दीन यांना मिळाल्यानंतर वन विभागाला फोनवर संपर्क करून पिसाळलेल्या वानराला पकडण्यासाठी पिंजरा व गाडी तसेच कर्मचाऱ्यांना बोलावून घेतले वन विभागाची गाडी व अधिकारी कर्मचारी वानराला पकडण्यासाठी गावात दाखल झाले पिसाळलेल्या वानराचा गावात शोध घेण्यात आला कन्याशाळेच्या कर्मचाऱ्याने पिंजरा लावला त्या पिंजऱ्यामध्ये पिसाळलेला वानर तर अडकला नाही परंतु दुसरेच पाच जणांवर पिंजऱ्यात अडकले पिसाळलेला वानर मोबाईल टॉवर वर जाऊन बसल्याची माहिती मिळाली परंतु पिंजऱ्यामध्ये पाच जणावरे असल्यामुळे त्या पिसाळलेल्या वानराला पकडता येणार नाही म्हणून वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पकडलेले पाच वानर वन विभागाच्या जंगलात सोडून दिले व टावर जवळ पिंजरा लावल्यानंतर पिसा ला पिसा ला एक पिसाळलेला वानर वन विभागाने जेरबंद केले राहिलेला एक पिसाळलेला वानराला पकडण्यासाठी काही दिवसांनी गावात पिंजरा लावण्यात येईल अशी माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली सहाय्यक वन संरक्षक ढगे वन परिक्षेत्र अधिकारी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली चिंतूरचे वन परिमंडळ अधिकारी युवराज शिंदे वनरक्षक आर डी खटिंग वन कर्मचारी लक्ष्मण राठोड रामराव राठोड चालक श्याम भराडे यांनी पिसाळलेल्या वानराला जेरबंद केले पिसाळलेल्या वाणाराला पकडण्यासाठी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना शेख नईमुदिन मुजाहिद कादरी अनवर बेग संदीप पांझाडे शेख माबूद शेख जाकेर शेख अमन शेख अजहर शंकर वडेवाले प्रकाश लोखंडे यांच्यासह ग्रामस्थांनी सहकार्य केले होते ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या ग्रामीण मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बातमी पूर्ण पाहून लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका